तर खासदार वर्षाताई गायकवाड जी आपल्यासोबत आहेत. तर ताई, काय सांगाल आता अ, सध्या महाबोधी महाविहारात महाराष्ट्रात अ, आता मोर्चा निघणार आहे त्यासाठी चौदा ऑक्टोबरला, तर त्याबद्दल काय माहिती द्याल आणि तुमची काय भूमिका आहे त्याबद्दल सांगा.
बिलकुल असं आहे की महाबोधी महाविहारासंदर्भामध्ये जे आमची कृती समिती बनलेली आहे मुक्ती आंदोलनासंदर्भामध्ये, या माध्यमातून आज प्रेस कॉन्फरन्स झाली, ज्याच्या माध्यमातून आमचं म्हणणं हेच आहे की ज्या तऱ्हेने आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी जे आहे तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे तो कायदा रद्द केला गेला पाहिजे आणि त्या कायद्याच्या अंतर्गत ज्या तरतुदी आहेत त्या रद्द होऊन त्या ठिकाणी हे जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्ध समाजाला जे आहे ते त्या ठिकाणी असलं पाहिलं पाहिजे. की ज्या तऱ्हेने आपण बघतो की प्रत्येक समाजाचं जे धर्मस्थळ आहे त्या समाजाची लोकं असतात, त्याच तऱ्हेने आमचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली ते महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्ध समाजाला मिळालं पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही चौदा तारखेला निघणार आहोत सकाळी दुपारी बारा वाजल्यापासून ते आझाद मैदानला. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की बहुसंख्येने तुम्ही सगळ्यांनी जे आहे ते मेट्रो स्टेशनच्या आहे ते सामील व्हावं, कारण हा प्रश्न जो आहे हा एक काय म्हणू इमोशनलचा प्रश्न आहे आणि सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते बुद्धविहाराच्या मध्ये जवळपास वर्षभर जो आहे तो भंते त्या ठिकाणी संघर्ष करत आहे, जनता त्या ठिकाणी संघर्ष करते आहे, संसदेमध्ये आम्ही आवाज उचलला, आता आम्ही रस्ता उचलण्याचं काम करणार.
नक्की. आता या महाराष्ट्रानंतर बिहारमध्ये देखील मोर्चा काढण्याची किंवा जर हा प्रश्न सुटला नाही तर बिहार.
वेळ आली तर नक्कीच काढणार, बिहारमध्ये पण काढणार. खरं तर बिहारचं सरकार जर ऐकत नसेल तर त्यांना सांगावं लागेल, बिलकुल काढणार, त्यात काय.